हरि ओम श्री स्वामी समर्थ. स्वामी हे साक्षात परब्रह्मच आहे. स्त्री पुरुष हा भेद परब्रह्माजवळ नाही बरं. लिंग बदल करून स्वामींनी संकट निवारण कसे केले ही लीला आपण बघूया. चला. अंबेजोगाई येथील एका धनिक सावकारांनी एक मुलगा दत्तक घ्यायचा असं ठरवलं. पैशाच्या लोभ्याने एका गुराख्यानं आपली मुलगी हा मुलगाच आहे असं सांगून त्या सावकाराला दत्तक दिली आणि कालांतराने ती मोठी झाली. विवाह समय आला तसं त्यांनी सुनेची सुद्धा पसंती केली. पण ऐन लग्न समारंभामध्ये मात्र वधूकडच्या मंडळींना हे ध्यानात आलं की हा नवरदेव नाहीये तर ही मुलगीच आहे. झालं. अहो, सावकाराला सुद्धा ही फसवणूक लक्षात आली आणि त्याची तळपायाची आज मस्तकाला पोचली बरं. राजाकडेच फिर्याद केली त्यांनी आणि मग काय, राजाज्ञा झाली की मुलीचा शिरच्छेद करावा आणि त्या गुराख्याची मालमत्ताही जप्त करण्यात यावी. मुलीला तिची अखेरची इच्छा विचारण्यात आली तेव्हा ती म्हणाली, मला स्वामी महाराजांना भेटायचंय. ती आली आली तसं स्वामींच्या सगळं काही ध्यानात आलं. ते म्हणाले, तू काही काळजी करू नकोस, मी आहे पाठीशी. आणि मग सावकार सुद्धा नातलगांसह स्वामींपाशी आला. अहो पण बघतो तर काय, स्वामींजवळ खरोखरच एक मुलगा होता. आणि मग मात्र सर्वांना आश्चर्य वाटलं. स्वामी महाराजांच्या शक्तीची प्रचिती आली. ठरल्याप्रमाणे स्वामींनी लग्न पार पडण्याची त्यांना आज्ञा केली.